राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सेना मनसेची मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता, निवडणुकीनंतर एकत्र येण्याचे दिले संकेत. ऐनवेळी भाजपाने आयात केले उमेदवार, निष्ठावंतांमध्ये कमालीची नाराजी. जिल्ह्यात सर्वात जास्त इच्छुक भोकर विधानसभा मतदारसंघात. जुना कोटा भागातून 18 तलवारींचा साठा जप्त. बसपाने निवडले मदाळ मतदारसंघ, जिल्ह्यात 4 ठिकाणी उमेदवार उभे. आता बातमीपत्र विस्ताराने. निवडणुकीआधी युती करण्यापेक्षा निवडणुकीच्या निकालानंतर एकत्र येण्याचा विचार सेना आणि मनसेचे कार्यकर्ते आणि नेते करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. निवडणुकीला आता जेमतेम 2.5 आठवडे बाकी आहेत, त्यामुळे घाईघाईने कोणताही निर्णय घेण्यापेक्षा निवडणुकीनंतर गरज पडल्यास हे दोन्ही पक्ष एकत्र येतील अशी माहिती मिळालेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेने 288 पैकी तब्बल 286 ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत, तर मनसेनेही 250 पेक्षाही जास्त उमेदवार निवडणूक रिंगणात उभे केले आहेत. त्यामुळे निवडणुकीआधी तडजोड करणं कठीण जाणार आहे. याशिवाय काही ठिकाणी दोन पक्षामध्ये मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता आहे. याआधीही काही ठिकाणी महापालिकेमध्ये मनसेने शिवसेनेला आणि शिवसेनेने मनसेला मदत केलेली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सत्तेत येण्यासाठी दोन्ही पक्षांना मिळालेल्या जागांची आकडेवारी जुळली तर राज आणि उद्धव एकत्र येण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भाजपाला युतीमध्ये केवळ 2 जागा मिळाल्या होत्या. यावेळी पक्ष स्वबळावर लढत असल्यामुळे मागील 15 ते 20 वर्षापासून निष्ठेने काम करणाऱ्या अनेक नेत्यांना न्याय मिळून ही निवडणूक लढविता येईल असे वाटत होते. महायुती तुटल्यामुळे भाजपाचे जिल्ह्यातील नेते खुश होते, परंतु पक्षाने ऐनवेळी नव्यांना आणि आयात केलेल्या नेत्यांना उमेदवारी दिली. नांदेड उत्तरमधून शिवसेना, काँग्रेस, शिवसेना आणि ऐनवेळी भाजपा असा दलबदलू प्रवास करणाऱ्या सुधाकर पांढरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर नांदेड दक्षिणमधून 2 दिवसापूर्वी काँग्रेसमधून भाजपात दाखल झालेला दिलीप कंदकुर्ते यांना भाजपाने उमेदवारी दिली आहे. त्याचबरोबर भोकरमधून काही दिवसापूर्वीच भाजपात प्रवेश केलेल्या माधवराव पाटील किन्हाळकर यांना तिकीट देण्यात आलेले असून देगलूर मतदारसंघातून सुभाष गायकवाड यांना नाकारून शिवसेनेमधून बंडखोरी करणाऱ्या भीमराव क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर लोहा कंधारमधून लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शेकाप सोडून भाजपात दाखल झालेले मुक्तेश्वर धोंडगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर हदगाव पंचायत समितीच्या माजी सभापती लता कदम यांना ऐनवेळी शिवसेना सोडून भाजपात प्रवेश केल्यानंतर उमेदवारी देण्यात आली आहे. मुखेड मतदारसंघातून देखील काँग्रेस सोडून भाजपात दाखल झालेल्या गोविंद राठोड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पक्षात राम पाटील रातोडकर, डीबी पाटील, धनाजीराव देशमुख, श्रावण भिलवंडे, अरुंधती पुरंदरे आदी 15 ते 20 वर्षापासून काम करणाऱ्या निष्ठावंतांना नाकारले असल्याने कार्यकर्त्यात नाराजी आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चेचा बनलेला भोकर विधानसभा मतदारसंघ इच्छुकांच्या संख्येमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. भोकर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून अमिता चव्हाण यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या विरोधात 50 जणांनी 75 नामांकनपत्रे दाखल केली आहेत. त्यानंतर पालकमंत्री DP Sawant यांच्या विरोधात देखील 46 जणांनी 80 नामांकनपत्रे दाखल केली आहेत. तर नांदेड दक्षिण मतदारसंघातून 41 जणांनी 91 नामांकनपत्रे दाखल केली आहेत. देगलूरमधून 29, नायगावमधून 16, लोहा कंधारमधून 10 जणांनी आपले नामांकनपत्रे दाखल केले आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण 451 जणांनी 671 नामांकनपत्रे दाखल केली आहेत. उद्या अर्जाची छाननी होईल. त्यानंतर अर्ज मागे घेण्याची तारीख 1 ऑक्टोबर असणार आहे. 1 ऑक्टोबर रोजी निवडणूक रिंगणात खरे दावेदार कोण आहेत ते कळतील. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील जुना कोठा भागामध्ये पोलिसांनी धाड टाकून 18 लोखंडी तलवारीचा साठा जप्त केला आहे. जुना कोठा भागात निहालसिंग राजेंद्र सिंग बावरी यांच्या घरात तलवारी बनवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून नांदेड ग्रामीणच्या पोलिसांनी 26 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास धाड टाकून सदरील तलवारी जप्त केल्या असून प्रत्येकी 300 रुपये याप्रमाणे 18 लोखंडी धारदार पाती पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. बहुजन समाज पक्षाने नांदेड जिल्ह्यामध्ये केवळ 4 ठिकाणी उमेदवार उभे केले असून नांदेड जिल्ह्यात नांदेड उत्तर या मतदारसंघातून पालकमंत्री DP Sawant यांचा उमेदवारी अर्ज असून भोकर मतदारसंघातून अमिता चव्हाण यांची उमेदवारी आहे. तर तिसरा मदाळ मतदारसंघ म्हणजे हदगाव मतदारसंघ. या मतदारसंघातून माधवराव पाटील जवळगावकर यांच्या विरोधात बहुजन समाज पक्षाने जाकीर चाऊस यांना उमेदवारी दिली आहे. तर देगलूर मतदारसंघातून सिद्धोधन कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे बहुजन समाज पक्षाचे उमेदवार निवडून येणार की निवडणुकीचं गणित बदलणार हा प्रश्न आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज सहयोग युवक महोत्सवाचा दुसरा दिवस. नवरात्र उत्सवात मंचावरील निवडणूक प्रचारास सक्त बंदी. नायगावमध्ये आमदार वसंतराव चव्हाण यांचे शक्तीप्रदर्शन, विरोधकांना जरब. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सेना मनसेची मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता, निवडणुकीनंतर एकत्र येण्याचे दिले संकेत. ऐनवेळी भाजपाने आयात केले उमेदवार, निष्ठावंतांमध्ये कमालीची नाराजी. जिल्ह्यात सर्वात जास्त इच्छुक भोकर विधानसभा मतदारसंघात. जुना कोटा भागातून 18 तलवारींचा साठा जप्त. बसपाने निवडले मदाळ मतदारसंघ, जिल्ह्यात 4 ठिकाणी उमेदवार उभे. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.